खरंच आले?
हा.
स्वप्न तर नाही ना?
नाही ना, चालले.
I love you.
हे फुल देतात का बरं?
तेच आहे आता इथं काय सापडणार आहे. पण तू खरंच आली?
हो ना.
हात लाव.
हो.
चिमटा घेऊन दाखव बरं.
चिमटा घेऊ.
अरे.
आ.
ये ये ये. लय जीव आहे तुझ्यावर. तुझ्यावर तर लय जीव आहे माझा. आंजरा वाटतंय, गोंजरा वाटतंय. चल कुठंतरी फिरायला जाऊ. बोल ना काहीतरी, गप काय बोलला का? ऐ अरे बोल ना. तुमचं बरं आहे बाबा, आयुष आहे तुमची. हं. ए पळ तिकडे करून द्या आराम. हं.
ऐ, अरे उठ ना. ऐ, अरे उठ की. काय पाहिजे काय? लिंबू सरबत आणू काय? हा आणू का बरं?
जातो, येतो म्हशीला पाणी पाजून.
अरे नितीन घेत जावा जराशी.
ठेव की इथं वरती.
काय लागा तू घेतच नाही ते वज आहे. अय नाना कुठे आहे? फोन आहे का नाना?
काय? तुम्ही कोण?
तुम्हीच तर फोन केलाय मला टीव्ही सिग्नल गेले म्हणून.
तुम्ही डिशवाले?
हा
अरे वा, या ना इकडे, या रूम मध्ये. पिंट्या?
एक काम करतो ना, ऐका ना नाना येतो
हा? अं, चालेल, बसा तिथे. पिंटू इकडे.
चल रे, कर कुठं कर.
पटकन जा आणि नानाला बोलून आण. आपली डिश सुरू होणार आता.
अरे बस की.
पटकन. बसा मी.
कोण आले?
मॉडर्न काय ना
नाही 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 कवशी आली?
मग आज
याला काय योगच म्हणावं लागेल. ह्या पोरीला टीव्ही बघायचा नाद आणि ती नेमकी सिग्नल घेते त्याची.
बसा की.
बसायला आहे पण आधी काम तर करा.
लाईट आहे का पण?
हा लाईटी
बघा बरं.
आहे, दीपूर लागलाय ना, लाईट आहे.
बसा की राव, लय उन्हात आलोय राव, किती बसा दोन मिनिटं.
सकाळी गेलते काय कुठं कामाला?
सारखं चालू असतंय, काय सांगू नाना तुम्हाला.
असं आहे काय?
हा ना, अयो, मोडणार नाही ना?
अहो कशी मोड आहे ना आता, आम्ही अशी तुमच्यासारखी बसणारी असते आपली बाहेर अशी,
लयच उन्हाचं यावं लागतंय राव.
पण ती लाईट असल्यामुळेच तुम्हाला बोलावं लागते ना, लाईट नसल्यावर उपयोग नाही होत.
हा, लय फोन येऊन गेले तुमचे, पण काय आलं तिकडलं काम तिकडलं काम, तुमचा नंबर नाही लागला. मग आलो म्हणलं तुमचं काम करून टाका.
बर बर बर, बघा मग चेक करून.
हा चला मग आतमध्ये राज सरबत नंतर घेऊ.
नाही नाही, सगळ्यांसाठी आणलंय मी, घरात पण द्यायचंय.
असं आहे का? यायला न बोलता आर्डर आली बाबा.
पाहिलं राव, चांगलं वळण राहिलो राव.
नाही नाही, आमची
हा
तुमचे संस्कार कसे आहेत नाना? गेले पिटू.
पोरच तशी बाबा.
हा एवढं स्पीड कुठंच नाही पाहिलं मी, माहिती का?
हा मग
तुम्ही आले ना तेव्हाच मी ठेवलं होतं.
हा मग त्यांनी ठरवलं बुवा यांना काय पाहिजे ती. हा
खरंच भारी संस्कार आहेत पोरं.
हा बरे बरे. आता नाही नाही, लाईटचं काय झटके मारती ती माग पुढं.
लाईट नाही जात. ती खेड्याकडे कुठाला चालूच असतो, आली गेली आली गेली आली गेली आली गेली.
हा थोडा घेता काय सरबत अजून?
नको राव, लय झाला.
हा आनंद धर तुला उलीसाठी.
नको नको.
हा बर बर, घ्या.
चल ना मदत कर थोडी.
बघा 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 काय पाहिजे तर सांगा बरं का.
ना ना हा ही लय जड आहे. अय गेला का काय काही मरणाचा बोच आहे. काय आणतोय मी?
हे बघा, हे असंच होतं माहिती का? त्याला असं असं मारलं ना, हा नाही फुटत ती, असंच असतं.
हो म्हणा कुठं
असं झालं की हे बघा असं येतं. अजून अगं चल, अरे
होय ना हो, थांबा, टायमिंग असतो
अगं चल, अरे लवकर, माझी मालिका कमी झाली, मला पिक्चर पण बघायचंय. हा हे बघ असं येतं.
ते हे ऐका ना,
हा हे पण पाहिजे मला, हे पण क्लिअर करा.
ही इथं नाही, वरती जावं लागेल.
हम्म
राव
मग हे जाते ना वरती.
त्याला कुठं जमतंय तर मग मी आलोय काम करायला, त्याला कुठं वरती पाठवायचं की सांगायला आणलंय.
बरं तुम्ही करा, मी बसते इथं. लवकर करा, मला सिरियल बघायची आता थोड्या वेळात.
हा शिडी आहे का वर जायला? हम्म
चिडी कशाला लागते तेव्हा इथं होतं ना.
वरती जावं लागेल मला. नाना कुठे येतं? बाहेर का? नाना शिडी आहे का वर जायला?
कधी सुरू होईल आपली डिश? हा
ठीक आहे.
करताय ना तुम्ही? तुम्ही नाही करत वाटतं काही ना, तेच करतात ना. अरे मग
सोबत असतो शक्यतो.
त्यांनावर माया बरं का
चल.
सावकाश मोडन ना.
नाही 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 नाही.
नाही होय, पडायचं खाली नाही तर खाऊ तिकडं.
आलो आलो.
जा, पडायचा बिडायचा.
नाही नाही.
आला का?
आलो.
कुठं आहे छत्री?
हा का ते पुढं.
ते होय.
हा.
एक काम कर, तो तिथं उभा राहा, ते बारक्याला खाली उभा कर.
बोला. हा आनंद आहे ना तिथं? हा हा.
सिग्नल सांगा ना त्यांना.
गोल्या, ते सिग्नल सांग बरं तिथनं. मी सांगते, तुम्ही इथे बसून धड. दोन, तीन, चार आणि पाच, दहा, बारा. अरे वरच्या पट्टीवर आले, खालच्या पट्टी कसं असतं ते, कसं असतं ते ते खालच्या पट्टीचं. अरे पंचवीस, अरे परत गेलं, आलं आलं आलं, अरे गेलं. हे असं काय होतंय?
हा.
अरे आलं आलं आलं, पुन्हा गेलं. त्यांना सांग ना, ते मागचं फिरवलं तसं फिरव, त्यांना सांग.
ए बघ रे,
आलं का?
किती वर आहे विचार
किती वर आहे? वीस वर आहे, वीस.
बघ ना आता परत.
आता किती वय? पंधरा.
आलं का?
हा हा, पंधरा वाले पंधरा.
अरे ते खालची बघ म्हणावा,
खालची पट्टी बघ किती आहे.
वरची नाही,
चाळीस आहे.
खालची.
हा.
आता बघ बरं म्हणाव,
आता किती आहे? तीस.
तीस आहे का? साठ वर गेलं सांग म्हणा.
साठ गे साठ वर गेल्या सांग काय.
हा, असं काय होतंय हो? हा गेलो, अरे आलं पुन्हा.
हा?
दहा, पंचवीस, वीस, चाळीस.
गेलं का?
साठ वर गेलं काय? नाही गेलं.
बघ बरं आता.
आता गेलं का? गेलं गेलं गेलं.
हा असंच राहून दे म्हणा. थांब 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 थांब, पॅक करतो मी. हा
पॅक करतो थांब.
कंटाळा आला का नितीन?
हा.
एकदा तरी बॅगला हात लावीत झाला का?
आधी चल घेतो. ऐक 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 ना, काय माझं एक काम करावं लागेल तुला.
काय नका काय
पोरगी लय आवडली.
कोणती काय डोकं आलं का? ती कुठं तू कुठं?
तो ऐकून तर घे
मग
थोडं काहीतरी चिप पिप बदल ना तिथं काहीतरी बघ ना. आपण येत जाऊ दोन दोन दिवसाला. मी सगळं काम ऐकून तुझं. तू म्हणशील तसं, तू म्हणशील तसं.
अरे बाबा सगळं ठीक आहे पण
हा तरी म्हणणार माझ्यासाठी म्हण की राव.
चल चल आता बघू काय तुला आवडली म्हणलं बघू आता.
जाऊ ना,
पण जमन का? तू किती भारी लागत मला.
चल बरं.
तुझी काय आहे का नाही?
बरं चल बाबा बघू, तू म्हणतोय तर बघू आता.
हा
काय तुझं एक काही खरं नाही, वळव गाडी पाडशील मला.
नाही नाही
आहे ना
तुझी काळजी घ्यावं लागेल मग मला.
काय?
बघला का इकडं?
ऐक ना प्रिया, कोणता अभ्यास चाललाय?
तू तू इथं कसं काय?
आलतो काल जरा लेक्चरला नव्हतो, नोट्स न्यायच्या होत्या केमिस्ट्रीच्या.
कशाच्या? केमिस्ट्री?
हम्म. तुझ्या नोट्स खूप चांगल्या असतात.
हो ना, बर देते थांबा. हम्म उद्या गणिताच्या तासाच्या पूर्वी मला द्यायला पाहिजे पुन्हा.
कंप्लीट केलं का?
नाही, तुझ्यासारखी आहे, डब्बा खायला जाते शाळेमध्ये.
खूप छान लिहिलंय.
हायला, हे कशाला कॉल मडलाय आता इथं? चांगलं बघत होतो मी.
हो तुम्ही त्या दिवशीच राव.
हो.
त्या दिवशी कसे दिसायचे ना, आज किती भारी दिसतंय राव.
कशी भारी म्हणजे कशी?
बदल
हो का? बरं ऐका ना, ते डिश आमचं चालू बंद चालू बंद होत.
बर. हा मग चा चाला.
हा? ऐका ना, अं, आमचं पुढचं काम आहे,
हा
हा काय प्रॉब्लेम आहे का?
आम्ही येता येता येतो ना.
नाही ठीक आहे चालेल.
तरी
आ, येता येता येऊन ना.
तीन साडेतीन वाजतील, चालेल का?
ठीक आहे, तोपर्यंत मी पण येते.
हा मग जमन. येऊ का मग?
या पण नक्की हा.
एकशे एक.
माझ्या मालिका ना मिस होत आहे खूपच, माझा खूप जीव आहे त्या मालिकांमध्ये.
ओके ओके, येणार नक्की येणार.
या बरं का नक्की.
हा चाललं कुठं तुम्ही?
हा
ते हे काम होतं ना,
डिशचं ना हा चला ना,
गाडी कुठं लावू?
समोर लावा.
लावू.
हा
आले गाव खरंच की दिला का?
हो मॅडम, पाणी चांगले पाणी
आहे ना,
हो मी जाऊ का आतमध्ये?
दिसू देते मी तुम्हाला इथं.
हो जाऊ आतमध्ये.
हा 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 चालेल, त्याच रूम मध्ये आहे डिश.
कॉलेजला आहेत का? काय करता मॅडम?
हा मी का काय नाही, फर्स्ट इयरला आहे.
काय करते? हां, thank you.
हा चालेल का? अजून पाहिजे असेल तुम्ही आणते घरातून. गरम झालं असेल ना हे? है ना? विसरलेच मी डिशच्या तारामध्ये. लवकर सुधरावा तुम्ही. माझे मालिका खूप जास्त माहिती का मला, मालिका बघायला ना खूप आवडतात.
T V बघायचं नाद आहे का मॅडम तुम्हाला? मला पण.
हा ना,
हात लावायचा ना द्या की त्याला का दरवेळेसच तुझं असलंय.
पाणी थोडं पाणी मिळेल.
धन्यवाद. हा. आणि का?
चालतंय. ऐका ना, तुमचा मोबाईल नंबर मिळेल का?
हम्म.
म्हणजे काय असेल प्रॉब्लेम तुम्हाला फक्त मेसेज करा मला, लगेच आम्ही करून टाकू.
हा चालेल ना, घ्या ना.
सांगा, चालतंय ना?
हा
ठीक आहे,
ठीक आहे, चालेल.
येऊ का? Thank you.
हा हा चालेल चालेल, काही प्रॉब्लेम नाही.
Thank you. पाणी दिले होते.
हम्म.
काय याला घेतलं हे जळान म्हाताऱ्याने, हेच धुवायला लागले त्याचे इकडं पाणी इकडं.
काय झालं पाहुणे?
बंद पडली राव हे जळाने.
काय
जळाली.
जळान जळान जळाले काय याला जाय रोग आलाय त्याला जळायला.
कोण आहे? नानाचे तिथले? नानाची गाडी दिसते मला. हो पाहुणे,
हो
चाला नाहीत का नाना तिथं?
हा
बरं,
का
कस काय बंद पडली?
काय माहिती काय बहात्तर मधले गाडी कवर चालायची ती.
हे मालकाची असं नको म्हणू.
बरं ऐका ना,
हा मालकाची मग काय आता कुठं काय
थोडं बोलू का हो? ऐका ना, ती नानाची नात कशी हो?
गोरी.
चांगली ना?
हा
कुठं चालू वगैरे काय तिथं म्हणायचं नाही बरं का कुठं
माझ्या संगत आहे, माझ्या संगत आहे राव.
काय चाल
उगाच काम करतोय काय मी त्यांच्या इथे?
काय तुमचं संग आहे?
चालू आहे तिथं माझ्या संग.
कोणत्या अँगलने?
काय पण सांभाळणार राहणार राव, चांगलं बोललं
मला नाही वाटत,
द्या विचारत तोंडावर यायची का?
ते मग.
मला नाही वाटत. काय सांगत
हो पोरीचे
बरं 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 ठीक आहे ठीक, कळलं कळलं. करा, चलो ते चलो.
बघा की राव काय झालंय ते.
हा ठीक आहे,
आजकाल पोरांची चॉईस.
बसा बसा,
चला चला
चलो चलो चलो.
हो थांबा ना,
काय
तिला सांगू नका बरं का.
चालू आहे, हो चालू म्हणतोय, सांगू नका म्हणतोय.
आता गेलो पहिला ते डांगार नेमकं सपान पडलं आणि जवळ यायच्या टायमाला जवळ उठीत आहे ती. पाहिलं मी दिसाय बी इतका खराब नाही. हा मग दिसतोय की ऋतिक रोशन सारखा. कुठं काय होतं काय काय का मी तिला पटवणार का पण. हा पटवणार मी तिला काय करून. हा थोडी तब्येत बिब्येत बनवतो रोज चोरून एक लिटर म्हशीचं दूध पितो त्याच्या, पण तब्येतच बनवतो मी थोडी. काय का बरं जाऊन द्या. डांगार चटणी आहे ना आता त्याची ती गाडी आरडू परत आरडत आरडलं जाळ. ह्याला आजकाल लय आपल्या इथं पाहुणे यायला लागले काय का रे. डिश फिटिंग वाले रोज यायला लागले, वयाने येणारे रोज यायला लागले. तुलाच आवडत वाटतं का लोकांना आहे का नाही रे? आपल्याला काय करायची देतात मोडून त्याच्या गळ्यात पडत नाही का नाही? खरं का नाही? जा लय फिरू नको, हातपाय मोडत असतेत, लय नको उड्या हाणू. माझ्याच माग माझ्या माग तरी लाग मग. अरे ते गोरे गुमतेतून कोण नको म्हणेन.
असं बोलतात का? तुम्हाला दुसरं कोणी भेटलं नाही का?
भेटलं पण असं नाही ना कडक
का?
नाही, चांगलं सुंदर.
लग्न करणार तुम्ही माझ्यासोबत ना?
हा मग
तुम्ही मला मीच का आवडले तुम्हाला?
काय आवडलं म्हणजे गोरे गुमते तू चांगली दिसायला, गोड आहे.
गोड आहे एवढंच कळालं तुम्हाला?
हा सुंदर सुंदर सुंदर. काय
बरं का आवडतो मी तुम्हाला? परत ते नका, बरं जाऊ दे, ये ना बस.
का म्हणजे भाऊ आहे काय?
काय आवडतो मला तो भाऊ का म्हणे का म्हणजे?
हा काय?
आमचं लय दिवसापासून प्रेम आहे, लग्न करायचं आम्हाला एकमेकांसोबत.
हा बरा आला मुळावर.
हेच सांगायचं होतं तुला.
हा
दुसरी बघ की तो एखादी.
नको बाबा. आईला लग्न म्हणल्यावर काय, साखरपुडा म्हणल्यावर कसलेला का. मित्रांना सांगितलंय कडक पीस मिळाला एकदम रापचिक.
हा
रातभर ऑनलाईन राहत होतो मी याच्यासाठी, ऑनलाईन कधी येते ऑनलाईन कधी येते. फार स्लॅबवर जाऊन झोपलोय मी. हनीमूनला जायचे कुठं स्वप्न, दुसऱ्याच्या जोड्या बघतोय टिकटॉकला, रोज स्वप्नात बघतोय याच्या संग टिकटॉक बनवायचंय काय.
म्हणजे तुम्हाला बायको नाही पाहिजे, तुम्हाला टिकटॉक करणारा एक हे पाहिजे का फक्त?
स्टार होशील ना तू, नाव होईन ना तुझं बी.
तू स्टार आहे का?
ना व्हायचं नाही का याच्या जोडीने, कसली सुंदर दिसायला आहे मग.
हा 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 तू होईन.
मला नका का कोणी बघा ना बाबा, तिला बघून तर मी फेमस होईन ना.
मग आम्ही दोघं करतो ना टिकटॉक, आम्ही होऊ ना स्टार मग.
नाही नाही
मग मी हाणतो लाईक.
<laughs> तुम्ही हो तुम्ही लाईकच आणा, ते चांगलं होईल ना.
जमन की.
आयला काय पिढा आहे.
आतापर्यंत काय करताय? आतापर्यंत लाईक करता का?
लाईक करतोय म्हणून तर आलं की इतक्या लांबून इथं जख मारा इज्जत घालून घ्यायला.
अरे मग तुला शिस्तीन सांगायला गोडीन सांगितलं, उलटी चांगलं सांगितलं का? नंतर करण्यापेक्षा आता सांगितलं ना.
बरं सांगितलं, चांगलं केलं मस्त.
हे बघा सॉरी, मनापासून माफी मागते, पण खरंच आमचं दोघांचं खूप प्रेम आहे. येऊ नको पुन्हा वापस.
कसलं सॅम्पल आहे.
बघ.
झाले असतील टिकटॉक स्टार.